सिद्धनाथाच्या नावानं चांग भलं, आत्ता लागा लागा लागा. तर मंडळी, मोजून एकच दिवस बाकी आहे आजचा. उद्या तुम्हाला सिद्धनाथाची रथयात्रा बघायला मिळणार आहे, म्हणजे सिद्धनाथाच्या लग्नाची मिरवणूक. आणि माण तालुकाच नाही तर पूर्ण सातारा जिल्ह्यातली सगळ्यात मोठी यात्रा उद्या भरणार आहे, जिथं लाखो भाविक हजर असते ती. ह्याच ठिकाणी उद्या तुम्हाला अक्षरशः पाय ठेवायला जागा मिळणार नाही, इतकी गर्दी इथं असते. उद्या मोबाईल नेटवर्क अक्षरशः डाऊन असते. आज तारीख आहे 20 नोव्हेंबर 2025. खाली तुम्ही बघू शकताय, 70 ते 80% यात्रा पूर्णपणे भरलेली आहे. आणि उद्या इथून स्टँड पर्यंत 1 किलोमीटर पर्यंत नुसती दुकानच दुकानं असते ती, पाळणं सुद्धा आलेली आहे ती. त्यामुळं तुम्ही आला नसाल तर सिद्धनाथाच्या रथयात्रेचा भाग होण्यासाठी उद्या रथयात्रे दिवशी इथं नक्की या. आणि आत्ताची सगळ्यात मोठी अपडेट हीच आहे की थोड्या वेळापूर्वी रथ धुवून घेतलाय. दुपारनंतर त्या रथावरती कपडे चढवण्यात येणार, निशाण चढवण्यात येणार आणि पूर्ण गुलालानं रथ भरवून टाकला जाणार. आता त्या रथयात्रेला लागणारे दोर कसं गुंडाळले जाते त्याची माहिती काय, त्याची अपडेट मी तुम्हाला नंतर देईन. त्यामुळं धन्यवाद.